नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च कापूस दर गेलेला आहे सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेल मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार तीनशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल सर्वोच्च दर गेलेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पाच रुपये क्विंटल, शेतकरी हातगावचे. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, मानवत या ठिकाणी आलेले सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर गेलेला आहे.